नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे मोठी या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीबाबत महत्त्वाचे अपडेट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी की जिल्हा परिषदेच्या बत्तीस जागांसाठी मित्रांनो पात्र उमेदवारांच्या कागदपत्राच्या ठिकाणी छाननी या ठिकाणी सुरू झाली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू झाली आहे. कशा प्रकारे मित्रांनो ही संपूर्ण प्रोसेस आहे, संपूर्ण तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो. आजची महत्त्वाची अपडेट आहे. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर अपडेट अशी मित्रांनो, जिल्हा परिषद अंतर्गत गट क मधील सात संवर्गातील बत्तीस जागांसाठी लेखी परीक्षेत मित्रांनो पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या कागदपत्राची मित्रांनो पडताळणी बावीस फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आली आहे. इतर तेरा संवर्गासा संवर्गातील मित्रांनो भरतीसाठी जिल्हा निवड समितीकडून अनुमती घेण्याच्या ठिकाणी प्रक्रिया सुरू आहे. बघा मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, तर जिल्हा निवड समितीकडून मित्रांनो अनुमती घेण्याच्या ठिकाणी प्रक्रिया सुरू झाली आहे. जिल्हा परिषदेतील सामान्य प्रशासन, वित्त, कृषी, बांधकाम, ग्रामीण पाणीपुरवठा, पशुसंवर्धन, महिला बालकल्याण, ग्रामपंचायत, शिक्षण प्राथमिक तसेच आरोग्य विभागातील सत्तावीस संवर्गातील मित्रांनो नऊशे एक्क्याण्णव पदांची भरती करण्याच्या दृष्टिकोनातून I B P S कंपनीमार्फत लेखी परीक्षा मित्रांनो घेण्याचे निर्देशित करण्यात आलेले होते. हे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. त्यापैकी मित्रांनो आरोग्यसेवक पुरुष, आरोग्य परिचारिका महिला, मुख्यसेविका व कंत्राटी ग्रामसेवक या संवर्गासाठी परीक्षेचे आयोजन करण्यात आलेले नसून पशुसंवर्धन पर्यवेक्षक या पदाचा निकाल सर्वोच्च न्यायालयात मित्रांनो दाखल याचिकेच्या निर्णयाच्या अधीन असल्याने तो राखीव ठेवण्यात आलेला आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर आरोग्यसेवकची एक्झाम बाकी आहे, ग्रामसेवकची एक्झाम बाकी आहे, नंतर कंत्राटी ग्रामसेवकची एक्झाम या ठिकाणी बाकी आहे. नंतर तुम्ही जर बघितलं तर मित्रांनो पशुसंवर्धन पर्यवेक्षक या पदाचा जो निकाल आहे तो मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाच्या दाखल याचिकेच्या निर्णयाच्या अधीन असल्याने तो निकाल मित्रांनो ठिकाणी अजून राखीव ठेवण्यात आलेला आहे ती जागा ठिकाणी. ठीक आहे. पुढे बघा, उर्वरित वीस संवर्गासाठी झालेल्या परीक्षेचा निकाल हाती आला आहे. प्रत्येक संवर्गातील आरक्षणासहित रिक्त जागांची माहिती मित्रांनो अंतिम या ठिकाणी करण्यात आली असून त्या अनुषंगाने पात्र उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार करण्याची प्रक्रिया जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत केली जात आहे. आता यामध्ये मित्रांनो सात संवर्गातील बत्तीस पदांसाठी पात्र उमेदवारांच्या गुणवत्ता यादीनिहाय कागदपत्रांची पडताळणी मित्रांनो बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालयात आयोजित करण्याचे असल्याचे ठिकाणी मित्रांनो सांगितलेलं आहे. बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी तुम्हाला बावीस फेब्रुवारी दिसते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बावीस फेब्रुवारी रोजी मित्रांनो सकाळी किती वाजता मित्रांनो दहा वाजल्यापासून मित्रांनो ही प्रक्रिया ठिकाणी सुरू होणार आहे. ठीक आहे. आता मित्रांनो कुठे तर जिल्हा परिषद कार्यालयात आयोजित करण्यात आली असल्याची माहिती मित्रांनो जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवी यांनी दिली आहे. उर्वरित तेरा संवर्गातील रिक्त पदांसाठी मित्रांनो पात्र उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार करण्याची स तसेच मित्रांनो त्याला जिल्हा निवड समितीची मान्यता घेण्याचे काम सुरू असून ही प्रक्रिया देखील मित्रांनो लवकरच पूर्ण करण्यात येईल असे जिल्हा परिषदेतर्फे सांगण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो तुम्ही बघू शकता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी प्रोसेस सुरू झालेली आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी विद्यार्थ्यांना जायचं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर पालघरचे मित्रांनो बावीस फेब्रुवारी रोजी या ठिकाणी मित्रांनो ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे सकाळी दहा वाजल्यापासून. तर ही छोटीशी अपडेट होती पण महत्त्वाची होती. तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती आली असेल अशी अपेक्षा करतो. जर ही माहिती समजली नसेल तर तुम्हाला हा व्हिडिओ, हा जी लिंक आहे मित्रांनो, हा जो पेपर आहे हा पेपर मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती प्रोव्हाइड करणार आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा पेपर वाचू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला ही न्यूज मिळून जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि विद्यार्थी तुमचं वेळापत्रसुद्धा ठिकाणी लवकरच येणार आहे, त्यासाठी आपण मोहीमसुद्धा ठिकाणी राबवलेली आहे. फक्त मित्रांनो तुम्हाला कॉल करायचा आहे आणि जरपर्यंत मित्रांनो वेळापत्र येत नाही तोपर्यंत आपल्याला ही मोहीम चालू ठेवायची आहे. आज मित्रांनो आपल्या मोहिमेचा तिसरा दिवस आहे, म्हणून सर्वांनी सर्वात जास्त मित्रांनो आज या ठिकाणी कॉल करायचे आहे, जेणेकरून मित्रांनो वेळापत्र लवकरात लवकर आलं पाहिजे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.